खाली येतो तो का?
हा. ए, ये, ये,
बघा तुम्ही त्याला आतमध्ये बघा कुठे तो.
ऐसा पकड़ना, ऐसा पकड़ना, ऐसा खींचेगा तो हो नहीं क्या?
कर कर फिर वैसे कर कर दबा.
इधर से जगह नहीं ना उसको.
कर कर दे मारो क्या छीनी में फंस जाएगा वो, छीनी फंस जाएगा, मत कर. हेलो, हाँ, इधर ही सांप पकड़ रहे हैं. अरे मैं ही पकड़ रहा हूँ.
उधर.
टाइम लगेगा पाँच दस मिनट. इधर कुछ नहीं, इधर से नहीं आ सकता हूँ.
हा, ते मला पण काही समजलं नाही.
ये रुक गया इधर. हाँ ठीक है ठीक है, चलो आया. हाँ क्या क्या क्या
आता हा इथून येऊ शकतो. सरळ आला तो इथून येऊ शकतो.
हा, ते इकडूनच येणार ते बाहेर, इकडूनच येणार बाहेर.
हा हा तिथून नाही तर इथून, हे दोन्ही ठिकाणून त्याला यायला चान्सेस आहे ना.
उधर से ऐसे उसको फिर धक्का मारो.
हाँ उधर से इधर आएगा तो अच्छा है. मैं क्या बोल रहा हूँ मालूम है क्या, इधर तोड़ेंगे ना इधर तो उधर आ जाएगा. साप बसला इथं मित्रांनो, जायला दोनच चान्स आहे, एक आतमध्ये आणि एक इकडल्या घरात आतमध्ये.
पकेगा बात
आणि हे तोडलं म्हणजे साप इकडून येणार आणि इथं त्याला कॅच करायचं आपल्याला.
काय चिडते गट्टू है.
साप पकडायला का लागतो कारण हे राहतात इथं बरोबर, ते लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळे आपण रिस्क करणार आहे. धामण जातीचा साप आहे, तर पाहूया इथं आला की तो दिसेलच आणि शक्यतो इथूनच याय बसलेला आहे तो, कारण जागाच नाही त्याला दुसरी.
क्या मैसेज आ रहा है?
जा मग. डन कर.
साप पण सेफ ठिकाणी बसलाय ना, अशा त्याच्यामध्ये निघत नाही.
वो खाया होगा फिर से चूहा
चूहा खाते समय देखा है क्या तुमने?
खाया होगा सौ परसेंट. चूहा ही दौड़ा रहा था वो.
अच्छा, अरे वो उधर ऊपर चला गया होगा, इसकी वजह से चूहे भाग रहे होंगे.
ऐसा क्या?
आला का तिकडे?
हॅलो, तिकडून मी सांगतो तिकडे आलो. तिकडे काय चाललं तू? हॅलो हॅलो, आम्ही पाठी मग आलो.
नाही, हा बघा.
पाठीमागं आलो, पाठीमागं आलो.
अहो थांबा राजे, तो इथून यायला बाहेर. हे काय इथून यायला लागला बाहेर तो.
चुप रे चुप रहो, शांत.
टाक खाली, खाली टाक ते.
आतून गेला तो. किती मोठा धामण साप आहे बघू शकता तुम्ही. खूप ताकद आहे त्याच्यामध्ये आणि तो आतून गेलेला आहे खरं म्हणलं तर. खाली येतो तो.
तोंड धरायला लागेल ना त्याचं पहिले.
हा, खिडकीत आलाय का?
हा.
ए, ये, ये.
बघा बघा, आतमध्ये बघा पुढे जाऊ.
हा, जाऊच नाही रे.
चालतो ना.
अरे नाक को ऐसा पकड़
तर ही लहान लहान मुलं असल्यामुळे आपण हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे तो पकडलेला आहे मित्रांनो. जास्त वेळ नाही घेत, आपण काय करूया, याला पॅक करून घेऊया. आपल्याला आपण सापाला जास्त त्रास देत नाही आणि पॅक केल्यानंतर पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात त्याला आपण व्यवस्थित असा रिलीज करणार आहे. तर हा एक धामण जातीचा खूप असा मोठा साप, तोंड छोटंसं, तोंडाखाली काळ्या उभ्या रेषा, हा थोडासा पिवळसर आहे आणि पाठीमागं आला की पूर्णपणे राखाडी बांगडीसारखी टाईप आणि शेपटी हे टोकदार.
तुम्हाला ना सर.
ऑटोमेटिक जा रहा है, खुद जा रहा है. वेट कर रहा था कितना टाइम आएगा पकड़ने.
अय महादेव, बस. पटापट आण, मला गाडी घेऊन झाली.
जा अभी जा.
कुठल्या प्रकारचा मंत्र नाही, तंत्र नाही मित्रांनो. सापाचं ट्रेनिंग घेतलेलं आहे, सापाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही साप जो आहे तो हा एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित पकडतो. आमचं बघून सापाला कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका अशी नम्र विनंती.